Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. आता मी आहे धाराशिवमध्ये आणि धाराशिवमध्ये आशा सेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या या महिला विरोधी सरकारचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस महिलाच्या वतीने धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यास करण्यात येत आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे आणि या संदर्भामध्ये आपल्याबरोबर आणखी चर्चा करण्यासाठी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष मनीषाताई पाटील. ताई, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं सरकार फसवणूक करताय असं तुम्हाला वाटतं महिलांनी?
नमस्कार. आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे, विभागीय अध्यक्ष वैशालीताई मोठे
हम्म
प्ले केला
यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सुप्रियाताई यांच्या सूचनेनुसार आज प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं.
ध्वजा ध्वजा.
त्या निवेदनामध्ये असं आहे की अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ती आणि गट प्रवर्तक यांना जे शासनाने खोटं आणि एकदम खोटारडं आश्वासन दिलेलं आहे त्याच्यावर त्यांनी काहीच कुठलंच वचन पूर्तता किंवा आश्वासनाची पूर्तता केलेली नाही.
बर केली.
तर आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं सरकारला एवढं लक्ष इच्छितो की त्यांनी फक्त आश्वासन न देता फक्त कृती कार्यक्रम त्यांचा जाहीर करावा आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या रास्त आहेत. कारण कोविडच्या काळामध्ये आपण सगळेजण घरात होतो तेव्हा फ्रंटला ही सगळ्या आशा सेविका, अंगणवाडी कार्यकर्ते आणि गट प्रवर्तक हे स्वतः कोरोना योद्धा म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा ह्या सगळ्या महिला आहेत आणि ह्या महिला भगिनींना त्यांचा हक्क आणि न्याय मिळायलाच पाहिजे. त्यामुळं राष्ट्रवादी महिला आघाडी ही संपूर्ण ताकदीनं या सगळ्या संघटनेच्या पाठीशी आहे.
यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे? सरकारनं जर मागण्या नाही मान्य केल्या, आता निवडणुका लवकरच जवळ येत आहेत, तर याच्या पुढे तुम्ही कशा पद्धतीनं आंदोलन करणार आहात की काय करणार आहात?
आमच्या मार्गदर्शिका खासदार सुप्रियाताई सुळे यांनी एक परवाला एक मार्गदर्शन आम्हाला केलं की पुणे जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते अंगणवाडी त्यांना निलंब निलंबित केलं होतं, तर ताईंनी आंदोलनाचा इशारा दिल्यावर त्यांना परत सेवेत रुजू करण्यात आलं.
बर
तर जर असं कुठं महाराष्ट्रात कुठं घडलं असेल की आशा सेविका असतील किंवा अंगणवाडी कार्यकर्ते असतील की ज्यांच्यामुळे संपावर गेल्यामुळे कारवाई केलेली असेल आणि त्यांना परत सेवेत घेतलं नसेल तर तिथं आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करणार आहोत.
हा, कोण बोलतंय?
तर मनीषाताईंनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याबरोबर काही अंगणवाडी सेविका आहेत, आशा कार्यकर्ते आहेत.
आहे त्यांचा, त्यांनी जरा ऑफिसमध्ये
ताई, तुम्ही काय सांगाल, तुमचं नाव काय आणि आपण काय सांगाल?
नमस्कार सर, मी आशा स्वयंसेविका प्राथमिक आरोग्य केंद्र येडशी अंतर्गत काम करत आहे.
बर
आपण ज्या घोषणा देतो एक रुपयाचा कडीपत्ता आणि सरकार झाला बेपत्ता, अगदी तसंच आहे. एक रुपयाचाच कडीपत्ता आणि सरकार बेपत्ताच आहे. जर सरकार बेपत्ता नसेल तर किमान आपण बोललेले शब्द तरी पाळेल ना.
जलाराम मधून.
हम्म
पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी आम्हाला आश्वासन दिलं होतं की सात हजार रुपये आशा वर्करला मानधन आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये.
हो
या खोट्या असं त्या खोट्यांच्या शब्दामुळे तुमच्यासारख्या बऱ्याच पत्रकार बांधवांनी या शब्द किंवा हे त्यांचं वाक्य किंवा ही बातमी व्हायरल केली, त्याच्यामुळे आम्हाला गावात काम करणं नकोसं झालं.
हॅलो, कलेक्टर ऑफिसला पुढे या ना, मध्ये या या मध्ये
एवढा तुम्हाला पगार वाढलाय आणि किती कामं करतात, आणि यांच्या या खोट्या शब्दामुळे आमचं किती खची करू.
नीट या मध्ये, इथं कलेक्टर ऑफिसला गेट मध्ये
यांनी सात हजार रुपये खोटं आश्वासन तर दिलं, पण एकही रुपया वाढ वाढ तर दिलेली नाही.
या ना, या नीट या.
वाढ न देता तुळजापूरमध्ये जे त्यांचं महाआरोग्य शिबिर झालं त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या सर्व आशा वर्करना पदर तिकिटांनी तिथं त्यांना काम करण्यास बोलवलं.
तिकडं पलीकडे गेला तुम्ही, अलीकडल्या गेटमधून,
ते म्हणतात की नेवाशी तुम्हाला राहण्याची सोय केली. तुम्ही एक तुमच्या कुटुंबावर विचार करा, तुमच्या घरातील माता भगिनी जर लहान लहान मुलं घेऊन तिथं नेवाशी राहू शकते का?
अलीकडल्या गेटमधून ती गाडी चालली तर तिथून या, गाडी चालली ना गेट.
नाही.
तर यापुढे तुमच्या आंदोलनाची दिशा कशी असणार आहे जर सरकारनं तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर?
यापुढे आता आमच्या अशा आज आंदोलन तर आम्ही इथं दिलेलंच आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर येत्या चार दिवसामध्ये आम्ही रोडवर मुलं बाळं घेऊन अन्न पाण्याचा त्याग करून उपोषणाला बसणार.
बरोबर. तर आशा कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादी महिला आघाडी जी आहे ती आशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी सक्षमपणे उभा आहे आणि यापुढे जर सरकारनं लवकरात लवकर मागण्या मान्य नाही केल्या तर अन्नत्याग करण्याचा इशारा देखील आशा कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. विश्व विशाल न्यूजसाठी मी विशाल जगदाळे, धाराशिव. आपण इथं थांबूया. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.